हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशा आहेत सगळे? मजेत ना? <clears throat> सकाळची वेळ आहे, मस्त आम्ही आता फिरायला आलोय. चेतन बघा, आणि आमच्यासोबत अजून पण कोणतरी आहे.
नमस्कार मंडळी, बघा आम्ही कोणाला घेऊन आलोय आज बरोबर.
जरा थोडंसं उघडा नंतर. आता मी अनामिकाला घेऊन आलोय.
हे बघ,
ती पण घरी रोजच असते ना, रोज रोज घरी राहून कंटाळली आहे ती.
तिला पण आम्ही जरा घेऊन आलोय बाहेर.
हो, इकडे बसली आतमध्ये, दिसत नसेल है ना. <laughs> हे बघा, सकाळचं मस्त असं कोवळं ऊन, थोडं फिरायला मस्त छान वाटतंय. मंडळी, आज आहे 2 ऑक्टोबर आणि गांधी जयंती आणि परत सर्वपित्री अमावास्या पण आहे. त्या दिवशी मी सगळं केलं होतं नवमीच्या दिवशी, पण आज पण मला करावं लागणार आहे. तेवढं नाही पण थोडंफार तरी करायला पाहिजे. पान पण ठेवावं लागणार आहे, नैवेद्य पण दाखवावं लागणार आहे. मग आत्ता मला जेवणाला लागायचं आहे आणि चेतन काहीतरी काम आहे सोसायटीचं म्हणून तो खाली गेलाय, येईल तो आत्ता इतक्यातच. <laughs> हे बघा मंडळी, माझ्या आईने मला गावावरून काकड्या पाठवल्या होत्या. 1, 2, 3 आणि अजून एक होती एवढी, ती चेतनने खाल्ली आहे. त्याला मी बोलले खाऊ नकोस, कारण हे पण झालंय ना त्याला सर्दी खोकला, म्हणून नको म्हणाले. तरी तो म्हणाला नाही, ही गावची आहे, काही होणार नाही, म्हणून त्याने एक त्यातली खाल्ली. आणि मी तुम्हाला अजून एक काहीतरी दाखवते आहे. हे बघा, हे सुद्धा दिलंय मला आईने. हे काय आहे ओळखा तुम्ही आणि मला सांगा जरा याला काय म्हणतात. हे बघा, खूप महाग मिळतंय गावी. बघा मंडळी, घड्याळात आता वाजलेत 1 वाजून 10 मिनिटं झाली आहेत आणि चेतन अजून आलेला नाहीये. बघा, माझं पूर्ण जेवण करून झालंय तरी पण तो अजून आला नाहीये. गेलाय तो कधी मला असं वाटतं 11, 11:30ला गेलाय, अजून आला नाहीये. मला वाटतं काहीतरी सोसायटीचं काही काम आहे म्हणून गेलेत, खालीच आहेत, पण यायला पाहिजे ना, किती वेळ झालाय आता. हे बघा, अशी भाजी केली आहे मी बटाट्याची, उकडलेल्या इकडे वरण, याच्यामध्ये राईस आणि चपात्या पण केल्यात. बघा अनामिका बघा कशी चणा खाते आहे, एक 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 पकडून पायामध्ये ना, कसं पकडते बघा पायात, बघा बघा कशी पकडते बघा बघा, आणि मग अशी खाते हो ना. <laughs> भूक लागली.
गुड इव्हनिंग मंडळी. आता संध्याकाळचं सगळं आवरलंय आणि आता इकडे बघा काय चाललंय.
नमस्कार.
चेतनचा अभ्यास चालू आहे CIBचा.
हो.
हो ना? देणार आहेस यावर्षी?
देणार आहे.
आता ह्या वर्षी नसेल ना? नेक्स्ट
या वर्षी नाही, नेक्स्ट इयर. हो.
Best of luck.
Thank you.
<laughs> आतापासूनच. आणि आता मग काय करायचं? चेतन माझ्यावर थोडासा रागवलाय, कारण का माहिती आहे, दुपारी खूप त्याला पाहिजे होती मच्छी, पण आज मला पण सगळं नैवेद्य वगैरे करायचं होतं, त्यामुळे मी नाही बनवली. आत्ता बनवणार आहे मी. ते कसं देवाचं नैवेद्य आणि मग ते परत सगळं एकत्र होतं मिक्समध्ये, मला नाही आवडत. मग मी ते सगळं ठेवून दिलं बाजूला. त्याला म्हटलं मी संध्याकाळी हवं तर तुला करून देईन, कारण उद्यापासून पण परत तो म्हणतो खायला नाही मला मिळणार. श्रावणापासून काही खाल्लंच नाही, 1-2 तास खाल्लेलं. हो ना?
हो.
मग आता हवंय तुला? <laughs> हं? बरं ठीक आहे, आता मी करते जरा, बनवते.
हो चालेल. Thank you.
आणि हे बघा, मला चेतनने काल कानातले आणलेत, मला तर खूप आवडले.
कसं वाटलं?
छान, मस्तच आहेत. जेवण चालू आहे माझं. आणि हे बघा, दुपारी मी बनवलं नव्हतं ना, तसंच फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं. चेतन घेऊन आला लेट खूप मच्छी, कधी बनवणार मी, खूपच उशीर झालेला ना. हे बघा, हे बघा, हे बनवलं आहे सार आणि चेतनसाठी हे देणार आहे फ्राय करून मी. हे बघा मस्त असे हे पीस आहेत आणि त्याच्यामध्ये कोलंबी पण आहेत. हे बघा, त्याला मस्त सगळं लावून ठेवलंय, आता फ्राय करायचं आहे फक्त. इकडे बघा काय चालू आहे, किती ती उत्सुकता. <laughs> मला वाटतं लवकर लवकर कर, बघा स्वतःच करायला लागलाय.
तर मी आज फ्राय करतोय मंडळी जरा मच्छी.
हे बघा त्याचं काय चालू आहे. चला मंडळी, आता झालेलं आहे आमचं सगळं. आणि हे बघा, मला सगळं आवरायचं आहे, तसंच आहे सगळं. आता मी हा ब्लॉग इकडेच थांबवते आहे. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.